नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि एक पितृपक्षाविषयी अतिशय नवीन आणि समाजामध्ये हा प्रश्न बरेच लोकांना पडलेला असेल, या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये जो विषय आपण टाकलेला आहे त्या विषयावर आपण माहिती बघून घेऊयात की पितृपक्षामध्ये सून किंवा मुलगी पिंडदान करू शकतात का, किंवा पितरांविषयी काही पूजेमध्ये मुलीचा किंवा सुनेचा समावेश आपल्याला किंवा त्यांच्या हातून आपल्याला ह्या पूजा करता येऊ शकतात का. तर शास्त्रामध्ये काय माहिती आहे हे आपण बघून घेतो आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती की जे चॅनलवर पहिल्यांदा आला असाल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येतील. तर चला बघून घेऊया की पितृपक्षामध्ये सून किंवा मुलगी पिंडदान करू शकतात का. सध्या पितृपंधरवाडा सुरू आहे. पितृपक्षाच्या काळातच पितरांचे पिंडदान केलं जातं. पिंड विशेषतः मृत पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अर्पण केलं जातं. पितृपक्षात सून किंवा मुलगी पिंडदान करू शकते का? वेदपुराणांमधील नियम या गोष्टीला परवानगी देतात का? चला बघून घेऊयात. 17 सप्टेंबरपासून सुरू झाला असून pitrupaksh हा 17 सप्टेंबरपासून सुरू झाला असून 2 ऑक्टोबरपर्यंत पितृपंधरवाडा सुरू राहणार आहे. पितृपक्षाबाबत सर्वसामान्यांना विविध प्रकारचे प्रश्न असतात. यातील एक प्रश्न असा आहे की पितृपक्षात सून आणि मुलगी पिंडदान करू शकतात की नाही? पितृपक्षाच्या काळातच पितरांचे पिंडदान केलं जातं. पिंड विशेषतः मृत पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अर्पण केलं जातं. pitrupaksh दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवसापासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवसापर्यंत चालू असतो. या काळात हिंदू कुटुंब त्यांच्या पूर्वजांचं स्मरण करतात आणि त्यांना श्राद्ध करतात.
ज्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्य गमावले त्यांच्यासाठी हा काळ विशेष महत्त्वाचा असतो. पितृपक्षात केलेलं दिवंगत आत्म्यांचं पिंडदान त्यांना मोक्षाच्या दिशेनं घेऊन जातं. पिंडदान हे सहसा पुत्राद्वारे केले जाते. मान्यतानुसार केवळ मुलगाच त्यांच्या वडिलांच्या आणि पूर्वजांच्या आत्म्यांना शांती प्रदान करू शकतो. पण अनेक जणांच्या मनात प्रश्न येतो की मुलगी किंवा सून पिंडदान करू शकते का? तर विद्वानांच्या म्हणण्यानुसार सून आणि मुली देखील पिंडदान करू शकतात. अनेक कुटुंब अशी आहेत की ज्यांच्या घरात मुलगा नसतो, त्यामुळे अशा वेळी सून किंवा मुलगी पिंडदान करण्याची परंपरा अनेक कुटुंबात पाहायला मिळते. असं मानलं जातं की मुलगा नसेल तर त्या घरातील सून किंवा त्यांची मुलगी पूर्वजांप्रती श्रद्धा व्यक्त करू शकते. पुराणानुसार जर कुटुंबात मुलगा नसेल तर सून किंवा मुलीला पिंडदान करण्याचा अधिकार आहे. परंतु हे लक्षात घेण्यासारखं आहे की जी स्त्री पिंडदान करणार आहे त्या दरम्यान तिच्या पतीनं तिच्यासोबत असणं आवश्यक आहे. म्हणूनच जर तुम्ही सून किंवा मुलगी असाल आणि तुमच्या पूर्वजांना श्रद्धांजली वाहायची असेल तर pitrupaksh तुमच्यासाठी योग्य प्रसंग आहे. पितृपक्षाच्या काळात मृत नातेवाईकांचं पिंडदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक मान्यतांनुसार कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर भूतांपासून संरक्षण करण्यासाठी पितृतर्पण करणं आवश्यक आहे. पितृपक्षात पितरांना केलेला नैवेद्य त्यांना मुक्त करतो आणि भूतविश्वातून मुक्त होतात. असं म्हणतात, पितरांचे पिंडदान केले नाही तर पितरांचा आत्मा दुःखी आणि असमाधानी, त्यामुळे पिंडदान हे अवश्य करावे. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.